स्वागत आहे आपण आज वडवणी येथील हर्षद टायर या ठिकाणी <coughs> या ठिकाणी आपल्या माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष माननीय श्री नारायणरावजी डग साहेब आहेत त्यांच्या आज जन्मदिवसानिमित्त सतीचे भेट त्यांनी दिलेली आहे आपण या वडवणी येथील शिवसेनेचे सहसचिव सर युवराज शिंदे आहेत आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत काय सांगू शकाल आजच्या या बैठकीत एक सध्या भेटी परिषदे खर तर आज आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे स्वतःहून बोलून ला आले आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आमचा योग आला आता चर्चा करत असताना त्यांना सांगितलं त्यांचं राजकारण एकोणीसशे नव्वदचालच्या विषयी आता त्यांना सांगितलं आणि त्यावेळेचा जर विचार राजकारणाचा केला तर अण्णांना पहिलं खूप काही केलं असं मला वाटतं मी डक अण्णांना माझ्या युवराज शिंदे परिवाराच्या वतीने महाराष्ट्र नाविक महामंडळ जिल्हा शिवसेनेच्या वतीने राष्ट्रीय विश्व महासंघाच्या वतीने डक्केमुक्त यश विष अल्पसंख्याक समाजाच्या वतीने अण्णांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून आमच्यासारख्या उपेक्षित कृषी पीडित शेतकरी कष्टकरी समाजाची सेवा घडावं त्यांच्या दुःखामध्ये सहभागी व्हावं आणि त्यांना उदंड आयुष्य लाभावा प्रार्थना करतो आणि खूप खरोखर या ठिकाणी आताच म्हणजे शिवसेनेचे विनायक बप्पा मुळे आहेत आपण त्यांच्याशी संवाद साध बप्पा आज खरोखर एक आनंदाचा क्षण आहे आज वडोणी या ठिकाणी माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे जे प्रमुख अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आज खरोखर या ठिकाणी सदीची भेट द्यायला आले आपण या प्रश्न काय सांगाल जय जिजाऊ जय शिवरा आज आ, माजल संगा मदे, या माजलगाव मतदारसंघामध्ये नारायणांना नामना डग साहेब या वरुणी तालुक्यामध्ये आमची भेट झाली असता आम्ही त्यांना वरवणी लिहिलेलं कळालं कळवल्याच्या नंतर आम्ही म्हणतो त्यांना आम्हाला वाढदिवसात शुभेच्छा द्यायच्यात वरण तालुका शिवसेनेच्या वतीने आम्हाला याबद्दल कळालं की शरद पवार साहेबाच्या भेटीनंतर नारायणा या ठिकाणी माधवगाव मतदारसंघात प्रत्येक कार्यकर्त्यांना गावागावी जाऊन किंवा त्या ठिकाणी निमंत्रित करून त्यांना सांगतात किंवा मी एकोणीसशे नव्वदचा त्या मतदारसंघाचा पैलू आहे म्हणजे या ठिकाणी त्यांनी त्या गोष्टी ते सांगितल्या आता सांगत असताना आम्हाला एक गोष्टीचा एक आनंद झाला की पूर्वी जे राजकारणात असणारे लोक त्या विचाराचे लोक आज या मतदारसंघामध्ये बाहेर येऊन सांगतात की आम्ही पण या मतदारसंघाचे दावेदार होतो आम्ही पण या मतदारसंघात लढलो आम्ही लहान होतो मला काही त्यावेळेला वोटिंग नव्हती पण आज त्यांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून आमची भेट झाली या भेटीच्या माध्यमातून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आमची पहिलीच भेट आहे त्यांनी विचारपूस केली आणि या माध्यमातून आम्हाला पण आनंद झाला आणि या ठिकाणी ज्या या भारतीय जनता पार्टीच्या कटकारस्थानामुळे भाजपची जी कूटनीती आहे भाजपची जी हुकुमशाही आहे भाजपची जी जी काही हिटलरशाही आहे ती संपवण्यासाठी आम्ही पूर्णपणेच या या शिवसेनेच्या माध्यमातून मी विनायक पुळे या या विचाराने ज्या नाना नाभा माध्यमातून या शुभेच्छा देण्यासाठी वाढदिवसाच्या आज या ठिकाणी उपलब्ध आहे म्हणून या ठिकाणच्या शुभेच्छेच्या माध्यमातून अबा तुम्हाला वडोणी तालुका शिवसेनेच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या वतीने सगळ्या मावळ्यांच्या वतीने खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो थांबतो जय हिंद जय महाराज तर या ठिकाणी खरोखर म्हणजे विनायक बाप्पा मुळे यांनी नारायणरावजी डक यांना जन्मदिवसाच्या हल्ली शुभेच्छा दिल्यात पुढील आयुष्यामध्ये त्यांना भरभरा भरभराटेने पूर्ण त्यांचं म्हणजे यश मिळो अशी भावना व्यक्त केलेली आहे तसेच या खरोखर म्हणजे माजलगाव मतदारसंघाचं जे की माननीय शरदचंद्रजी पवार यांनी ज्यांच्या खांद्यावर जी धुरा सोपवली आहे असे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आपण त्यांच्याशी संवाद साधू अण्णा आज खरोखर तुम्हाला विकास विकासनामा लावीच्या वतीनं तुम्हाला जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपण या जन्मदिवसाच्या निमित्तानं एक जनतेला काय संदेश द्याल आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने शिवसेना तालुका प्रमुख शिंदे साहेब आणि या परिसरातून आलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना काँग्रेस <दण> या सर्वांची मनापासून आभार मानतो आणि या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो की गेले पंचेचाळीस वर्ष मी माननीय शरद पवार साहेबांच्या बरोबर काम करत असताना एकच पाहिलं त्यांच्याबद्दल मी एका वाक्यात जर वर्णन करायचं ठरवलं तर एवढंच म्हणे की घार उडती आकाशी आणि तिचे लक्ष पिल्ल्यापाशी ही मुक्ती आमच्या शरद पवार साहेबांना लागू पडते आणि आज माझ्यासारख्या सामान्य कर, कार्य कार्यकर्त्याला पंधरा वीस वर्षाच्या नंतर लक्षात ठेवून म्हणजे बाकीचे मंडळी आता जे भाजपची शोभा वाढवत आहेत त्यांचं सगळं जी कारकीर्द आहे ती शरद पवार साहेबांच्या बरोबर राहून ते एवढे मोठे झाले आणि आज भाजपची शोभा वाढवत आहे असे सगळे निघून गेल्याच्या नंतर माजलगाव करून जब और सोपन। ती जबाबदारी माझ्यावर सोपण ही खरंच त्यांची किती दूरदृष्टी पण आहे हे लागू पडतं का नाही आता तुम्ही त्याच्यावर विचार करा की घा रोहती आकाशी कुठे लक्ष दिल्या पाहिजे त्यांच्या विश्वासाला सार्थक ठरून सर्वांना बरोबर घेऊन शिवसेना असेल काँग्रेस राष्ट्रवादी सर्वांबरोबर घेऊन माझंगाव विधानसभा मतदारसंघ मध हरुर तालुका असल वडवली तालुका असल आणि तालुका या सर्व तालुक्या मधील शेतकरी असू द्या शिंदे साहेब ओबीसी आपल्या बरोबर सगळे येतात त्या सर्वांच्या जे काही समस्या असतील उदाहरणार्थ शेतकऱ्याच्या शेतातली डीपी जर तर शेतकरी इंजिनियरला सत्तर आणि ऐंशी हजार रुपये देऊन डीपी आणतात म्हणजे ह्या आम्ही स्वतः जाऊन आमच्या लोकांना रंग त्या ठिकाणाला भांडून एम बीच्या गाडीमध्ये टीपी लादायची आणि त्या गावाला पाठवायची हा इतिहास असणारा हा तालुका हा जिल्हा आहे तिथं आता सतरा ऐंशी हजार रुपये देऊन डीपी आणावं लागते हे दुर्दैव आहे आता शिवसेना प्रमुख शिंदेसाहेब काँग्रेस आम्ही सगळे मिळून आमची युती मतलबासाठी नाही त्याच्यामुळे आमच्यात भाडन होणार नाही आणि पुढं वंचित आघाडीत ती सुद्धा आम्हाला था राष्ट्रीय पातळीवरचे प्रयत्न चालू आहेत इंडिया लेवलवर जी संघटना झालेली आहे त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि त्याला यश नक्कीच येईल आणि या माध्यमातून प्रश्न लोकांचे जे आहेत अतिशय प्रश्न साधारण असतो पण प्रश्न सोडवणाराच कुणी उपलब्ध नाही तर आम्ही आता टीम वर्क करून कुठल्याही साध्यात साधा प्रश्न असू द्या किंवा गंभीरात गंभीर प्रश्न असू द्या हे सोडवण्यासाठी आम्ही सगळे सदैव लोकांसाठी उपलब्ध असणार तुम्ही हा त्या आम्हाला आवाज द्या आम्ही उपलब्ध आहोत आमच्यात कसलेही मतभेद नसणार नाही आज खरोखर म्हणजे जन्मदिवसाच्या निमित्तानं आपण एक मतदार मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने आपले पुढील म्हणजे अध्यक्ष म्हणून कशा पद्धतीने आपली योजना राहणार आहे आता या निमित्ताने मी एवढंच सांगू शकतो की शिवसेना काँग्रेस आणि आम्ही आमची युती ही लोकांच्या मनातली युती आम्ही जर गडबड केली तर लोकांना अजिबात आवडणार नाही एवढं समजणारे आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आहे आमच्या डोक्यात सत्ता शिरलेली नाही आम्ही कोणाच्या खिशातले पैसे काढून फिरणारे माणसं नाहीत कारखान्याच्या जीवावर फिरणारे माणसं नाहीत किंवा कुठलेही सत्तास्थान नाहीत आमच्याकडे आम्ही आमच्या आमच्या कष्टाची आमच्या घरची भाकरी खाऊन लोकांचे प्रश्न सोडवणारे माणसं आहेत त्याच्यामुळं आमच्याच वाद होण्याचा प्रश्न निर्माण होत नाहीये आणि आम्ही लोकांच्या साठी जगणारे माणसं सा आहेत इतक्या अशा कुटुंबात आम्ही जन्मलो की ज्यांचा वारसा एवढाच आहे की लोकांची कामं करा आणि लोकात राहा एवढंच आम्ही या निमित्ता मला तुम्हाला सांगू शकतो की आम्ही प्रत्येक गावागावात जाऊन आमच्या पक्षाचं आमच्या महाविकास आघाडीचं जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत आमचा विचारपौश करणार आणि ही जी हुकुमशाही चालू आहे ही हुकुमशाही उद्ध्वस्त करण्यासाठी लोक निश्चितच आम्हाला साथ देतील उद्ध्वस्त केल्याशिवाय होत राहणार नाहीत शांत बसणार नाहीत एवढा ठाम विश्वास आहे खरोखर आत्ताचं आपल्या माजलगाव मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आ, जे अध्यक्ष विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलं आहे की खरोखर प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक समाजाचे प्रश्न प्रत्येक नागरिकांचे प्रश्न आम्ही सोडविणार आहोत कुठल्याही याला म्हणजे जे की आपोआला आपण प्रत्येकाने बळी पडू नये आणि सर्वांनी साथ द्यावी आणि सर्व साथ देणार आहेत असं या प्रसंगी सांगितलेलं आहे विकास नामारवी बालासाहेब फपाळ वडवणी धन्यवाद